वातावरण बिघडवण्याचं कार्यक्रम त्या ठिकाणी चाललाय मागच्या दोन दिवसामध्ये कोणाकोणाची गाडी फोडली आवाड आहे दुसरी आता मिटकरी कोणा कुठल्या पक्षाची अजित पवार करतात आणि आवाड तुतारी ज्या गाड्या फोडणारे आहेत ना त्यांना माझं आव्हान आहे अरे या छिल्लर फालदारांच्या का गाड्या फोडतांच्या गाड्या फोडून काहीच होणार नाही तुम्हाला गाड्या फोडायच्या असेल तर चार माणसांची नावं देतो त्यांच्या गाड्या फोडा एक कोण शरद पवार दुसरा देवेंद्र फडणवीस तिसरा तिसरा झालं ना उद्धव ठाकरे झाले चौथा देवेंद्र फोडाल गाड्या हे चिल्लर फादरांच्या काय गाड्या फोडत यांच्या गाड्या फोडून पाहिजे नाही यांच्या गाड्या फोडल्या की भीती भीतीवरती लग्न पोपटासारखे बोलायला लागतील की आम्ही तुमच्या बाजूने आहोत की तुमच्या विरोधात